की पित्र माझ्या घरी आता प्रवेश केलेले आहे किंवा ते मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहेत, असं हा काहीतरी पक्काच अनुभव आहे मला.
आज मी तुम्हाला जे पितरांचा मला अनुभव आलेला आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या व्लॉगमध्ये.
कारण नेम
आता व्हिडिओ मला शूट करायचं होतं जे वेड फक्त स्वामींचं चॅनल आहे त्यावरती अपलोड करण्यासाठी की पित्र हवन तर्पण कसं केलं जातं, आणि त्यासाठी मानलं की आज मी व्हिडिओ शूट करणार आहे. हे बघा, सर्वात आधी मी इकडं पित्र तर्पण केलेलं आहे आणि यानंतर आता मला हवनचं व्हिडिओ बनवायचं आहे.
गाईचं तूप आहे, यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकून घ्यायचे. आता गौऱ्या नाही माझ्याकडे, तसे गौऱ्या लावायच्या, जे गाईच्या गौऱ्या असतात ते लावायचं, पण मी आता हे लावणार आहे. तुम्हाला एक दाखवायचं आहे मला फक्त की कसं हवन करत असतात. हे जे पितृसूक्त आहे पाठ, याचं आपण वाचन करायचं आणि हे जे येतात दोन तीन ओव्या, तेव्हा आपल्याला स्वधा म्हणायचं आहे आणि तेल टाकायचं आहे. आज द्वितीय श्राद्धच्या दिवशी मी जे काही माझे मृत आहेत त्या सगळ्यांसाठी हवन करत आहे, पितरांचा हवन करत आहे. म्हणून त्या सर्व सर्वांपर्यंत माझं जे हे हवन आहे ते पोहोचावं ही स्वामींचरणी प्रार्थना करायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून बसायचं आहे. नमो पितृमिच्छं तस्मै नमो पितृं शोनं तस्मै नमो पितृ स्वधाव पितरः स्वधा. अस्य पितृसूक्तस्य यामे ऋषि पितृदेवतातिषु चलति छन्दे जपे हवने विनियोगः. उदीर्तां वरुत पराशून्यमद्धामा पितर सोमाशुः असुयुर्विक्रातिगास्तो नमन्तु पितरो हवेसुं स्वधा. इदं पितृभ्यो नमः अस्वते ये पूर्वाश ये पराश इयु ये पार्थिवे रजसा निषदां ये वा नूनं सुजना सुमिक्षुः स्वधा. अहं पितृन सवित्रा विसीन्दपातं च विक्रमण च विष्णुः बर्हिषदो ये स्वधया सुतस्य भञ्जत्व पित्वस्तयागमिष्टः स्वधा. बहिषिद पितरः उतवागिमा वोहव्या चक्रमा दुषद्मः त आगता वशाशन्त मेनाथा न श योरपोददात स्वधा. उभूता पितरः सोमाशु वैशेषु निधिषु प्रियेषु त आगमन्तु त इह श्रुवन्ति ब्रुवन्तु तेवन्तस्मान् स्वधा. आच्चा जानुं दक्षिणत्वं निश्चतेद्यं यज्ञमिग्नीत विश्वेह मा हिंसिश्रेष्ठ पितर केन चिन्हदाग युद्धः अघ पुरुषता कराम स्वधा. आसीनासो अर्णवा पुष्येत दाशुषे मत्याध पुत्रेभ्य पितरश्च वस्मः प्रयच्छत इहोर्जो ददादात स्वधा. ये नः पूर्वे पितरः सोमासु निहरे सोमपितां वशिष्ठाः तेभिर्यमसनराण हविष्यशत्रुप्रतिकाममतुं स्वधा.
मारीचस्तथा सप्तर्षिणा तथा अन्येषा तां नमस्यामि कामदान मन्वानीनामिन्द्राणा सूर्यचन्द्रमसोस्तथा तान् नमस्यामहं सर्वान् पितॄन् सददावपि नक्षत्राणां ग्राणं च वायवग्निर्वसिता द्यावा पृथिव्योश्च तथा नमस्यामि कृताञ्जलि. प्रज प्रजापतिकश्पाय सोमाय वरुणाय च योगेश्वरोभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः. नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तु लोकेषु सप्तसु स्वयंभूमे नमस्यामि ब्राह्मणेषु शुचे सोमदान पितॄणां योगमूर्तिधरास्तथा नमस्यामि तथा सोमं पितरं च तामहम् अग्निरूपा सदेव्या नमस्यामि पितॄनहम् अग्निशोममयं विश्वमेतदस्य सतः ये तु तेजसे ये चैते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणे चैव तथा ब्रह्मस्वरूपिणे ते. ओम पितृदेवताभ्यो नमः. बाई घरामध्ये कोणीच नाही आहे आणि आहे ते <laughs> पितरांची सेवा म्हणून व्हिडिओ म्हणून मी काढत आहे आता. आणि हे माझे तसे सासरे बुवा आहेत, ते एक्सपायर झालेले आहेत. उगा एक व्हिडिओ करावा म्हणून मी हे करत होते. आणि हे बघा, हे पित्र वगैरे जसं मी चालू त्या घरातलं जे आहे ते लाईट बघा ऑटोमॅटिक आपोआप म्हणजे बा बंद होतोय, चालू होतोय, चालू होतोय, बंद होतोय, मला नाही हे बघा. आणि आत्ताच आत्तापर्यंत काहीच झालं नाही आहे. आणि जसं मी पितृसूक्त वाचायला चालू केलं तसं ते काम करत आहे आणि अजून पण चालूच आहे. बघा अजून पण अग्नी, पेपरची अग्नी आहे, हे बघा फक्त पेपर जाळलेला आहे. आणि त्यानंतर हे बघा अजून पण जळत आहे. हे पित्र घरी आलेले आहे, कदाचित याचा संकेत असेल, कारण तसं मी आमच्याकडे पित्र तसं करत नाही आहे, जे महाराष्ट्र म्हणजे लातूरकडे वगैरे एवढं पित्र करत नाही. तरी पण मी सूर्याला अर्घ देणं, जे जे मी व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला, सूर्याला अर्घ देणं किंवा पिंपळाच्या झाडाची सेवा जी आहे ते म्हणा, आपल्याला तिळाचं तेल असो, जे काही असेल दिवा वगैरे लावणं, इथं सेवा मी करते. पण ह्या जे आहे हवन वगैरे तसं आमच्याकडे नाही आहे. पण बघा आत्ता पण लाईट म्हणजे नेमकं याच वेळेला हा लाईटीचा काम चालू झालेला आहे. हे लाईट बंद चालू बंद चालू होत असते. आणि असंच काही ना काही या पितृपंधरवाड्यामध्ये जे आहे तुम्हाला सुद्धा असंच काही ना काही अनुभव नक्कीच येणार आहे. मला तर असं वाटतं की काहीतरी पित्र जे आहे घरी आलेले आहेत. बघा म्हणजे सकाळपासून असं कधीच झालेलं नाही आहे. आणि जसं मी पितृसूक्त वाचायला चालू केलं, हे पितृतुष्टीकरा स्तोत्र जे आहे ते तुम्हाला हवन नाही करायचं आहे, ते फक्त तुम्हाला वाचून काढायचं आहे. जसं मी वाचायला चालू केलं पितृसूक्त पाठ आणि तसं तो लाईटीचे जे आहे तो चालू झालेला आहे आणि आत्तापर्यंत तो चालू आहे. म्हणजे कुठ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये कोणत्या ना, कारण की या पृथ्वी तलावरती पितृपंधरवाड्यामध्ये जे आहे ते पितृ आपल्या घरी येत असतात. आणि मी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते सगळं तुम्ही करा, कारण पित्र ह हवन वगैरे या सगळ्या गोष्टी पण आता मी करतच आहे. तर मला असं वाटतं एक अनुभव एक आहे माझ्या आयुष्यामध्ये, म्हणजे हे हे शांत झालेलं आहे. मी करायला लागले आणि नक्की नेमकं तो आता चालू झाला. मी करायच्या वेळेलाच तो चालू झालेला आहे. म्हणजे काही ना काही हा दैविक संकेत आहे, पित्रांचा संकेत आहे. तर बघूया आता काय आहे काय नाही. भीती थोडी वाटत होती मला, <laughs> म्हणजे काय होतं आहे हे ॲक्च्युली. आणि आता बाराच वाजले आहेत ऑलमोस्ट, कारण बारा वाजता हे करत असतात ना, तर बारा वाजता बारा वाजताच आहे. म्हटलं आपण करून बघूया, कारण काही समस्या असं असतात ना, काही गोष्टी जर आपल्याकडे घडत पण नसेल पण आपल्याला काही मार्ग नाही भेटत असेल तर आपल्याला वाटतं की एकदा करून बघू, एकदा करून बघू. म्हणून चला म्हणलं की आपल्या आयुष्यामध्ये बी असतातच असं प्रत्येकाचा अप्स अँड डाऊन्स. म्हणलं की मी पण थोडीशी परेशान आहे या सध्या, तर करून बघायला काय हरकत आहे. आपण आता आपले गुरुमाऊली सांगतच असतात नेहमी, तर पित्रांची सेवा करायची आहे, म्हणून म्हणलं की चला करून बघू. म्हणून आज जे आहे मी पण म्हणलं एक व्हिडिओ पण आपलं शूट होऊन जाईल, कारण मला व्हिडिओ बनवायचं असतं की कसं मी पितृ हवन कर करायचं असतो, म्हणून म्हणलं की एक व्हिडिओ पण होऊन जाईल, म्हणून त्यानिमित्तानं मी करायचं इच्छा झाली माझी. आणि नेमकं आज पित्र मला आशीर्वाद देत आहेत. आता चांगलंच असणार आहे पित्र, म्हणजे आता मी दुसरं इतर करत असते, पित्रांनाच माहिती की काय आहे काय नाही. पण सध्या तर मला असं घरी बसून भीती वाटत होती, कारण एकटी आहे, असं काय झालं, असं का होतंय म्हणून असा आपण प्रश्न पडतो ना आपल्याला, बाबा असं का होतंय, नेमकं मी वाचायला बसले आणि असं होतंय, नेमकं वाचायला बसलं अजूनपर्यंत आता तो चालूच आहे. आता बघू आता कितीपर्यंत चालू असतो, कारण बघा आता त्यांना जे पित्र आहेत आपले ते प्रेतमध्ये आहे, पिशाचमध्ये आहे, कोणत्या योनीमध्ये आपल्याला माहिती नाही. आता ते नुसतं भटकत आहे, म्हणजे अशाच काही ना काही रूपामध्ये ते तुम्हाला दर्शन देत असतील, काहीतरी तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत असतील की हे करा ते करा, असंच काहीतरी काही अनुभव नक्कीच येत असतो ह्या पंधरा दिवसामध्ये. नक्की तुम्ही ऑब्झर्व करा की तुमच्यासोबत काय अनुभव येणार आहे, कोणी कोणत्या रूपामध्ये कोणीतरी काहीतरी येईल तुमच्या घरापर्यंत. गेल्या वर्षी पण मला हा अनुभव आला होता. आमच्या आम्ही दुसऱ्या घरात राहत होतो त्यावेळेला तो खालचा मुलगा यायचा आणि म्हणजे खालचा मुलगा नाही, एक वेगळाच मुलगा आला होता आणि आला आणि तो घरात फिरून गेला फक्त, म्हणजे आपोआप आला तो, दार उघडं होतं, घरात कोणी नव्हतं. आणि जसं तो गेला हॉलमधून जात होता तसं माझे मुलं आले आणि ते म्हणे मम्मी तो कोण होता म्हणे. मी म्हणे कोण? तर तो म्हणाला की अरे एक मुलगा गेला ना. मी म्हणे मला नाही माहिती कोण आला काय नाही म्हणून, मी बघितलंच नाही त्याला. आणि माझ्या मोठ्या मुलांनी समर्थनी पाहिलं. म्हणजे असं काहीतरी घडत असतो. तेव्हा मी तेवढं सेवामध्ये सक्रिय नव्हते किंवा तेवढं आपल्याला आयडिया नसतो, पण नंतर नंतर जे आहे ते आपल्याला कळत असतं की हे काय आहे, कशामुळे, काही ना काही संकेत असतात, कोणत्या ना कोणत्या व्यक्तीच्या रूपात तुमच्या घरी येईल, अनोळखी एक व्यक्ती तुमच्या घरा दारापर्यंत येईल, अनोखी एक बाळ म्हणून पण तुमच्या घरी येऊन तो अचानकमध्ये म्हणजे येऊन जाऊ शकतो. असं काही ना काही घडणार पण घडणार, पण तुमची श्रद्धा जर असेल तर चांगलं तुम्हाला अनुभव नक्कीच देऊन जाणार आहेत. चमचम करत आहे बघा, अजून पण चालू आहे त्याचा.
काही असेल तर पितृदेवांचा आशीर्वाद माझ्यावरती राहावं, फक्त हीच पितरांना प्रार्थना आहे. आणि त्यांना काही सांगायचं असेल, काही करून घ्यायची असेल इच्छा, तर मी सांगतेच की काही ना काही रूपामध्ये, कोणाच्याही रूपामध्ये, कोणत्याही स्वप्नामध्ये येऊन तुम्ही सांगा की तुमची काय अधुरी इच्छा आहे. तसं या ब्रह्मांडामधले प्रत्येक जीव, प्रत्येक आत्मासाठी तुम्ही ब्रह्मा विष्णू महेश म्हणून जलतर्पण करू शकता, हवन करू शकता. कारण की जितके बी प्रेत आहेत, पिसाच आहे, ते सगळ्यांना मुक्ती मिळणं हा खूप गरजेचा आहे. एखादी व्यक्ती खूप तळमळ करतोय, खूप तळमळ करत आहे आणि जर त्याची काहीतरी तुम्ही औषध वगैरे देऊन जर त्याची आत्मा शांत झाली, त्याची तळमळ कमी झाली, त्याचा त्रास कमी झाला ना, तो खरोखर तुम्हाला मनापासून आशीर्वाद देतो खरंच. म्हणजे तसंच हे जे पित्र आहेत, जे प्रेत योनीमध्ये आहे, जे पिसाच योनीमध्ये आहे, माहिती नाही कोणत्या कोणत्या योनीमध्ये ते त्यांना त्रास किती होत असेल, कारण ते जिवंत असून देवाचा म्हणजे आयुष्यही जगत नाही आहे आणि ते पूर्ण मेलेले पण नाही आहेत, म्हणजे त्यांना मुक्ती पण नाही मिळाली आहे, ते अर्धवट आहेत आता. म्हणजे त्यांची आत्मा किती तळमळत असेल की त्यांना श्वास, जसं एखादं काहीतरी अडकलं आहे माझ्या नरड्यात, तो धडमध्येही जात नाही आणि धड बाहेरही येत नाही, असे पित्र आहेत आपले. त्यामुळे या पितृ पंधरवाड्यामध्ये त्यांना मुक्त करा, बघा ते तुम्हाला किती भरभरून आशीर्वाद देतील, खरंच खूप आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे ना प्लीज करा तुम्ही, जर भले कोणी काहीही म्हणो, पण माझं म्हणणं आहे की करा, कारण आपण काही वाईट करत नाही, आपण पितरांची सेवा करत आहे. पित्र म्हणजे जे आपले पूर्वज आहे, ते आजोबा पंजोबा, तुमच्या एकवीस पिढीमध्ये कोणी का असेल, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये कोणी का असेल, या ब्रह्मांडामध्ये कोणत्याही व्यक्तीसाठी तुम्ही पितृतर्पण करू शकता. कोणाचं नाव जर माहिती नसेल तर ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचं आहे, आणि म्हणजे जेंट्समध्ये, आणि जर लेडीज असतील तर गंगा, गोदावरी, गायत्री, हे कावेरी, नर्मदा नद्यांची नावे आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. तर प्रत्येक व्यक्तींच्या नावाने तुम्ही तर्पण करा, हवन करा, नक्कीच तुम्हाला पण अनुभव येणार आहे. खूप चांगलं आणि पवित्र असतो हा पितृ पक्ष, खरंच एक मोठा सण असतो, कारण या पितृपक्षामध्ये कितीतरी अतृप्त आत्मा जे असते त्यांना मुक्ती मिळत असते, मोक्ष मिळत असतो. त्यामुळे ना यांचा हा एक सणच असतो की यामधून त्यांना मुक्ती मिळत असते. त्यामुळे साजरा करा हा पितृपक्ष, काहीच वेळ लागत नाही, फक्त पाच मिनटं, मोजून पाच मिनटं लागत असतात. तर त्यांना मुक्त करा तुम्ही, बघा मग तुमचं आयुष्य किती सुखकर होणार आहे. श्री स्वामी समर्थ.